नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण तांदळापासून छान अशी स्वीट रेसिपी पाहणार आहोत, सगळ्यांनाच आवडणारी. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे तांदूळ घेतलेले आहेत, ते कोणते तुमच्या घरी जे अवेलेबल आहेत ना ते घ्या. तर मी इथे बारीक तांदूळ घेतलेले आहेत, पाहू शकताय. त्याच्यानंतर कढई घ्यायची, त्या कढईमध्ये मी इथे मोठा एक चमचा तूप घेतलेला आहे. त्या तुपामध्ये आपल्याला ते तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ स्वच्छ निवडून घ्या आणि त्याच्यानंतर टाका. आता हे तांदूळ आपल्याला तुपामध्ये लालसर पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवा, नाहीतर मग करपून जातील. पूर्ण प्रोसेस आपल्याला ही स्लो गॅसवरच करायची आहे. आता मी छान तांदूळ भाजून घेते. आपल्याला हे लालसर पडेपर्यंत भाजून घ्यायचे. तर पाहू शकता थोडा वेळ जाईल, पण छान असे सगळे एकसारखे भाजले जातील. तर पाहू शकता इथे आता का तांदळाचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे, लालसर पडले आहेत. अजून एक मिनटं भाजून घेऊयात, म्हणजे छान असे लालसर पडतील. तर आता हे तांदूळ जे आहेत छान भाजलेले आहेत. गॅस बंद करायचे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हे तांदूळ साईडला काढून घ्यायचे आहेत. आता हे थंड व्हायला ठेवूयात. तोपर्यंत मी तिकडे ना खोबरं खिसून घेतलं होतं, ते सुकं खोबरं आहे, तुम्ही ना जे बाजारात मिळतं ना ते सुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला अर्धी वाटी तीळसुद्धा टाकायचे आहेत. अर्धी वाटी खोबरं किस टाकली होती मी. आता दोन्ही मिळून आपल्याला किंवा तांदूळ हे सगळे मिक्स करून आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचं आहे. तर मिक्सरला ना जास्त बारीक आपल्याला पावडर बनवायचं नाही आहे, हे ना आपल्याला रवाळ असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही प्लस मोडवर थोडा वेळ थांबून जर हे फिरवलं ना छान असं रवाळ वाटल्या जाईल. तर पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे आणि हे रवाळ वाटलेलं आहे. जास्त बारीक पूड केली नाही नाही आहे मी ह्याची. अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅसवर अजून एक कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. साखर अशी घाला सगळीकडे आपल्याला पसरवता येईल अशा प्रकारे आपल्याला ही साखर टाकून घ्यायची आहे. पूर्ण आपल्याला त्याची जे खालचा भाग आहे पूर्ण झाकला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला सगळीकडे साखर टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण साखर मेल्ट करून घ्यायची आहे. पाणी वगैरे अजिबात काहीच टाकायचं नाही आहे. पूर्ण साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. थोड्या थोड्या वेळाने हलवत राहा. गॅसची फ्लेम स्लो ठेवा, नाहीतर मग करपट वास येतो नंतर आपली साखर करपल्यानंतर. तर आता हे मिक्स करून पाहू शकताय पूर्ण पाणी झालेलं आहे साखरेचं. साखर पूर्ण मेल्ट झालेली आहे. आता ह्या मेल्ट साखरमध्ये आपल्याला तांदूळ, खोबर आणि जे तीळ आपण मिक्सरला काढले होते ते टाकायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय सगळीकडे आपल्याला अशा प्रकारे साखर मिक्स झाली पाहिजे असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स झाल्यानंतर ना मी इथे दोन वाटी दूध घेतलेलं आहे. दूध हे रूम टेम्परेचरचं होतं, फ्रीजमध्ये काढून न लगेच नका टाकू, म्हणजे मग जास्तच घट्ट होऊन जाईल. हे आपल्याला छान असं दूध घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे टाकायचं आहे. तरी ते दोन वाटी दूध यूज केलेलं आहे, म्हणजे जे आपण आता तांदूळ जे टाकलेले आहेत भाजून घेतलेत, पण थोडासा कुरकुरपणा राहतो त्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला हे छान शिजवून घ्यायचे, त्याच्यासाठी मी भरपूर दूध घातलेलं आहे. आता हे खूप कडक झालेलं आहे, पण काहीच हरकत नाही. जसं जसं आपण शिजवत जाऊ ना तसं तसं हे पूर्ण मिक्स होऊन जातं दुधामध्ये. पण आपल्याला ना सतत हलवत राहायचं आहे. जे गाठी तयार झालेल्या आहेत त्या सतत फोडत राहायच्या आहेत, म्हणजे छान असं एकसारखं हे मिक्स होऊन जाईल. तर अशाच प्रकारे मी ना अर्धा तास मिक्स करेल केलेला आहे. थोडा वेळ लागतो पण खूप मस्त रेसिपी होते. तर पाहू शकता अशा प्रकारे मिक्स करत होते आणि ज्या गाठी लागत होत्या हाताला त्या अशा प्रकारे फोडत होते आणि आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. पाहू शकता एवढं घट्ट झालेलं आहे हे. अजून आपल्याला मिक्स करायचे आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवा. पूर्ण प्रोसेस आपल्याला हे गॅसची फ्लेम स्लो करूनच ठेव करायची आहे. तर थोडं थोड्या वेळाने अजून मिक्स होऊन करून घ्यायचे आणि हे घट्ट होत चाललेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी अर्धा चमचा तूप टाकलेला आहे. ते तूप आपल्याला मिक्स करायचं आहे. तूप टाकल्यामुळे ना ह्याला शायनिंग खूप छान येते आणि एकसंध येतं, चिकट वगैरे होत नाही. तर पाहू शकताय आता मी मिक्स केलेलं आहे तूप टाकून आणि अजून आपल्याला हे घट्ट बनवायचं आहे. अजून थोडंसं पातळच आहे हे, याला घट्ट बनवायचे. थोडा वेळ अजून आपल्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे, गॅसवर मिक्स करायचं आहे. तर पाहू शकताय मी मिक्स करत आहे करत आहे. अजून जर लागल्या जर गाठी अशा प्रकारे फोडून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या गाठी ज्या ज्या आहेत मी फोडून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे मिक्स करून एक घट्ट असं हे मिक्स केलेलं आहे. याला तुम्ही कलाकंद म्हणू शकता, तांदूळचा वगैरे. मी शॉर्टला व्हिडिओ टाकला होता, कोणी जर पाहिला नसेल तर तर एका ताईने मेसेज केला होता याला तांदूळचा कलाकंद म्हणतात म्हणून. तर ठीक आहे, याला तांदूळचा कलाकंदसुद्धा म्हणतात. तुम्ही हवं ते नाव ठेवू शकता, याला काहीच हरकत नाही. तर पाहू शकता असं घट्ट असं हे आता झालेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढणार आहे. तर प्लेटच्या प्लेटमध्ये काढण्याच्या अगोदर आपल्याला त्या प्लेटला ना तेल लावून किंवा तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे चिकटणार नाही प्लेटला. तुम्ही बटर पेपरसुद्धा टाकून घेऊन तेल तूप लावून घेऊ शकता, म्हणजे लगेच निघेल. तुम्ही कुकरच्या डब्यात किंवा केकच्या टीनमध्ये सुद्धा काढून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आता इथे मी ना एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता सगळं जे सारण आहे ते काढून घेणार आहे. आता आपल्याला हे पूर्ण पसरवायचं आहे. तर हाताने तर नाहीच पसरू शकत कारण खूप गरम आहे. म्हणून मी नाही ते एक चमचा घेतलेला आहे. त्या चमच्याला तूप ऑलरेडी होतं म्हणून चिकटत नाही आहे. जर नसेल तर तुम्ही तेल तूप चमच्याला लावून घेऊ शकता आणि अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मस्त असं सेट करायचं आहे आपल्याला सगळीकडून. आता हे सेट झालेलं आहे. वरून तुम्ही ना तुमचे आवडेल ते ड्रायफ्रूट्स लावू शकता, काजू, बदाम, पिस्ता वगैरे आवडेल ते काहीही लावू शकता. पण मी इथे लावलेले आहे तीळ. तर थंडीमध्ये तीळ खूप चांगले असतात आणि थंडी चालूच आहे. ही रेसिपी बनवते तर तीळ वरून लावलेच पाहिजेत म्हणून मी लावलेले आहेत. तुम्हाला जर आवडत नसेल तर हे तीळ नाही लावले तरीही चालते. तर आता सगळीकडे मी तीळ लावून घेतलेले आहेत आणि सेटसुद्धा केलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही.
आता आपल्याला हे जर बाहेर तुम्ही थंड होणार होऊ देणार असाल तर पंधरा वीस मिनटं राहू देत. जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवून पटापट करायचं आहे तर फ्रीजमध्ये ठेवून ना पाच ते सहा मिनटामध्ये छान असं सेट होऊन जातं. म्हणून ना मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, म्हणजे पाच ते सहा मिनटामध्ये छान असं सेट होऊन जाईल. बाहेर थोडा वेळ लागतो थंड व्हायला आणि घट्ट व्हायला, तर फ्रीजमध्ये लगेच होऊन जातं. तर पाहू शकताय. तर आता मी हे फ्रीजमध्ये ठेवलं आहे आणि आता पाहूयात कसं होतं ते. पाच मिनटं वा वाट बघूयात आपण. तर पाच मिनटं झालेत, मी फ्रीजच्या बाहेर काढून घेतलं आहे. पाहू शकताय मस्त सेट झालेला आहे, हातालासुद्धा नाही लागत आहे. आता आपल्याला हव्या तशा साईजमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर इथे चौकोनीमध्ये मी कट करून घेणार आहे. तुम्ही काही कसे कट करून घेऊ शकता, आवडेल ती साईज तुम्ही याला देऊ शकता. पटापट कट करून घेते. किती पाहू शकता, केक जसा कट करतोय ना तसंच हे पटापट कट होते. ही ना स्वीटची रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान, खूप अशी म्हणजे छान लागते, नक्की ट्राय करा. आणि घरी जे साहित्य अवेलेबल आहे ना त्याच्यातच होणारी आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, खूप मस्त लागते टेस्टला राईस कलाकंद. व्हिडिओ आवडला असेल, कोणी नवीन असेल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.